Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नाशिकच्या लोकसभेला महायुतीकडून कुठला उमेदवार दिला जाणार, संपूर्ण महाराष्ट्रासह नाशिकमध्ये देखील लक्ष लागलं होतं. आज महायुतीचा जो उमेदवार आहे हेमंत गोडसे यांना शिक्कामोर्तब झाल्यानंतर खरं तर आपण बघतो की गेल्या अनेक दिवसांपासून हेमंत गोडसे हे कुठंतरी महायुतीची जागा मागण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे भेटीगेटी घेत होते. त्यानंतर छगन भुजबळचं नाव देखील आलं होतं, त्यांच्याशी देखील भेट घेण्यात आली होती. या संपूर्ण भेटीगेटी दरम्यान आता मात्र महायुतीकडून हेमंत गोडसे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण एकीकडे बघतो की महाविकास आघाडीमध्ये अर्थात उद्धव ठाकरे गटातले राजाभाऊ वाजे यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणजे यांचे उमेदवार हेमंत गोडसे, कुठेतरी दोघांमध्ये आपल्याला या लोकसभेच्या रिंगणामध्ये कुठेतरी रस्सीखेच बघायला मिळणार आहे. आणि नेमकं या लोकसभेमध्ये कोण बाजी मारणार, संपूर्ण महाराष्ट्राकडं नेमकं नाशिकच्या जागेकडं लक्ष लागलेलं आहे. दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.